मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण लेंगरे गावामध्ये आलेलो आहे. दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान या फाटीवरती भरलेलं आहे. लेंगरे गावामध्ये आलेलो आहे आणि फाटी कशी आहे किंवा नियोजन मैदानाचं कसं असणार आहे या संपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. आदत बैल मैदान असणार आहे. आपल्या बरोबर कमिटी आहे, तसेच सागर लेंगरे, सागर मदने लेंगरेचे अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि बरेच नियोजनात असतात, ते सुद्धा आपल्या बरोबर आहेत. आपण थोडस फाटीविषयी किंवा संपूर्ण मैदानाविषयी आढावा घेऊया. सागर शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय मैदानासंदर्भात सांगचाल?
अं, मैदानासंदर्भात सांगायचं झालं तर एकदम उत्तम दर्जाचं असं मैदान आहे. तुम्ही बघू शकता खालून अं, साधारणतः साडेआठशे ते नऊशे फूट पल्ला आहे आणि फाट्यातलं मधलं अंतर हे तेरा ते चौदा फुटाचं आहे संपूर्ण फाट्याचं. कुठली फाटी जास्त आहे किंवा कमीचा असा अंतर नाही. नगत उराटे, कुठं उतार वगैरे नाही आणि रान कटणाचं आहे आणि फाटीला खाडाबिडा अजिबात नाही. त्यामुळं वासरांना पळायला एकदम उत्कृष्ट दर्जाची फाटी.
साधारण पल्ला किती आपण ठेवणार आहे आता?
साडेआठशे ते नऊशे म्हणजे आपला पल्लाच नऊशे फूट आहे.
हा, त्यातलं पन्नास फूट कमी करणार.
नाही, कमी नाही, नऊशे फूट पल्लाच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हा, हम्म. आणि थोडस उराटीचं रान आहे.
आणि थोडंसं उराटीचं रान आहे आणि पुढे थांबायला जर तुम्ही बघू शकता, पुढे थांबायला दोनशे ते तीनशे फूट पल्ला आहे. पुढे थांबायला कुठलीही अडचण नाही, कुठलंही काही विषय नाही, धोक्याचं काही नाही, विहीर नाही, तलाव नाही, काही नाही.
मित्रांनो, समोर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय, थांबायला कुठलीही अडचण नाही. दोन्ही साईडला डांब आहेत, परंतु तिकडे बॅरिगेशन असणार आहे आणि इकडे खालच्या साईडला एक डांब आहे, तिकडे ट्रॉल्या वगैरे सोडण्याचं काम आहे, बॅरिगेशन आहे.
एकदम
दोन्ही साईडला बॅरिगेशन सुद्धा लावण्यात येणार आहे आणि फाटी एकदम सुंदर आहे. अजून तरी तुम्हाला गाडीवरून व्हिडिओ काढून मी फाटीचा व्यवस्थित व्हिडिओ दाखवीन. आणि समोर तुम्ही बघत असाल, समोर काय अडचण नाही. सागर शेटनं फोन केला की या ठिकाणी सांगितलं थांबाय जागा नाही किंवा अडचणीचा विषय, परंतु आपण समक्ष येऊन व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला दाखवतो की पुढं काय अडचण नाही, मैदान चांगलं आहे आणि खडं वगैरे मैदानात पळायला म्हणजे आदत वासरांना एक नंबर मैदान आहे. रेवट्याचं रान नाही काय नाही, एकदम कटणाचं रान आहे आणि एकदम जबरदस्त फाटी आहे.
मैदान आपण कार्यसम्राट आमदार माननीय अनिलभाऊ बाबर टेंभुर्णी जनक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण हे मैदान घेतोय आणि मैदान एक आदत एक बैल असणार आहे. मैदान साधारणतः नऊ वाजता पहिला गट पळेल. आपल्याला बरोबर साडेपाच ते सहा, सहाच्या सहा पण नाही पण साडेपाच आपलं टार्गेट आहे. साडेपाच वाजता आपला फायनलचा फेरा सुटला पाहिजे. एकदम दिवसाबरोबर आपण फायनल उरकायचे. आपल्याला काय गाड्यांचं वगैरे काय घेणं देणं नाही, म्हणजे गाड्या एवढ्याच आल्या पाहिजेत काय नाही. आपल्या फाट्या आहेत प्रामुख्याने आठ, म्हणजे तसं पाचशे बारा गाड्यांची नोंद झाली पाहिजे.
त्याच्यात काय कमी जास्त होणार?
त्यात काय कमी जास्त होणार नाही. पाचशे बारा गाड्यांची नोंद झाल्यानंतर आपण पूर्ण बंद करणार आहे आपण. आणि तसं काय नाही, तीनशे गाड्या जर आल्या आणि चारशे गाड्या आल्या तर आपण तेवढ्या गाड्यापुरतं मर्यादित करणार आहे. एक रुपया कोणाला कमी देणार नाही. आपलं रोख रक्कम पारितोषिक पहिले प्रथम क्रमांकाचा आहे एक लाख अकरा हजार रुपये आणि ते आपण एक लाख अकरा हजार आहे असं प्रथम क्रमांकाला देणार आहे. तसं द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक सगळ्यांना आपण रोख रक्कम देणार आहे. त्यामुळं विषय काही नाही.
प्रवेश फी वगैरे किती?
प्रवेश फीस एक एक लाख एक लाख अकरा हजाराला आपण एक हजार प्रवेश फी ठेवली, फक्त सामान्य माणसांना परवडेल अशी प्रवेश फी आहे.
दादा नमस्ते, नाव सांगा आपलं.
निहाल शेख.
हा, काय मैदानाविषयी काय सांगचाल किंवा कसं?
मैदान आदरणीय आमचे नेते माननीय अनिल भाऊ बाबर, टेंभू योजनेचे जनक, यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे मैदानाचं नियोजन केलेलं आहे. तरी सगळ्यांना आपली विनंती आहे आमच्या कमिटीकडून की मैदान पळण्यासाठी अं, फाटे असतील, नियोजन असेल, सगळं रास्त आहे. रीतसर मैदान आपण पार पाडणार आहे. नावाला म्हणजे आमच्या गावच्या नावासाठी आम्ही आयोजक आणि आमचे नेते यांच्या नावाला कुठेही काय डाग लागणार नाही असं आम्ही मैदान पूर्ण पारदर्शक करणार आहे. अं, ह्या फाट्यांची अं, थोडीशी बदनामी होती की पुढे थांबण्यासाठी अडचण आहे असं तसं काय, पण अं, तुमच्या माध्यमातून पण आता सगळ्यांना कळलेलं आहे की फाटीला कुठलीही अडचण नाही पुढे बैलांना थांबण्यासाठी किंवा कुठली विहीर, वडा, तलाव असं काय आजूबाजूला नाही. त्यामुळे काही सुद्धा अडचण नाही. वासरांना पळण्यासाठी एक नंबर आहे फाटी.
मित्रांनो, आपण गाडीवरती व्हिडिओ काढून एक तुम्हाला फाटीचं पूर्ण दर्शन सुद्धा घडवू की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण फाटी बघता येईल. नऊशे फुटाचा पल्ला आहे दादांना सांगितलेला आहे. आणि सागर मधने काय रोजच्या बैलगाडी क्षेत्रातील आहे, जोया फाउंडेशनचं पाठीमागं मैदान एकदम मायणीला सुंदर आणि पारदर्शक, तोंडावरती निकाल तिथून सुरू झालं. एकदम चांगलं मैदान घेतलं होतं, त्याच धर्तीवर हे मैदान घेतील. कारण बैलगाडी क्षेत्रातले अभ्यासू माणसं असल्यानंतर त्यांना फाटी सांगता येत सांगायला लागत नाही की फाटी कशी असावी किंवा काय. फाट्या सुंदर आहेत आणि मैदानाचं नियोजन बी सुंदर होईल. दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.
अनोखा सोहळा तू आवसी देहा तुने. मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास.